सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी करणार आहोत. तसं तर आपल्या देशामध्ये वर्षभरात अनेक सण साजरे केले जातात, त्याचपैकी गुढीपाडवा हा महाराष्ट्र राज्यातील सर्वात सुंदर आणि आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे. महाराष्ट्रात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात करण्याची परंपरा आहे. हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढीपाडव्याला आरोग्यासाठी फायदेशीर असे चविष्ट पदार्थ नैवेद्य म्हणून बनवले जातात. पुरणपोळी तर शक्यतो कोणी बनवत नाही, पण बासुंदी पुरी, श्रीखंड पुरी किंवा खीरपुरी हा बेत सर्वांच्या घरीच असतो. पण दरवर्षी प्रत्येक गुढीपाडव्याला पुरीच खायला हवी किंवा श्रीखंडच खायला हवं असं काहीच नाही. म्हणून आजची ही थाळी अगदी साधी, सिंपल आणि सात्विक अशी आहे. खूप जास्त तेलाचा वापर न करता, तळण न तळता, सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातल्या साहित्यात खूप जास्त खर्च न करता बनवलेली आहे. आजच्या थाळीतली ही भाजी सर्वात वेगळी आहे. दिसताना ही पनीरची भाजी दिसते, पण ही भाजी बनवण्यासाठी पनीरचा अजिबात वापर केलेला नाही. चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण संपूर्ण स्वयंपाक बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी एका भांड्यामध्ये 2 छोटी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ असं सुद्धा घेऊ शकता. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि 2 ते 3 पाण्यांनी तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून घेतलेली तूर डाळ एका कुकरमध्ये टाकायची. नंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर पाणी अंदाजेच टाकायचं, कमी किंवा जास्त झालं तरी सुद्धा चालेल. नंतर अर्धी पळी तेल टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये तूर डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तूर डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपण इथे जिरा राईस करणार आहोत, तर त्यासाठी बासमती तांदूळ योग्य आहे. या तांदूळामध्ये सुद्धा पाणी टाकायचं आणि 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. परत आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर तांदूळ भिजणार इतपत यामध्ये पाणी टाकायचं आणि एकत्र करून यावरती झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तासांसाठी तांदूळ भिजत ठेवायचे. लगेच आपण भजी बनवण्यासाठी बेसन पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ तुम्ही अंदाजे सुद्धा घेऊ शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा, चिमूटभर हळद टाकायची आणि थोडंसं हिंग टाकायचं. टाकलेलं सर्व साहित्य कोरडं हलकंसं एकत्र करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं भज्यांसाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण भजी लगेच तळणार नाही, पण बेसन पीठ आपल्याला आधीच भिजवून घ्यायचं आहे.
बेसन पीठ जितकं जास्त भिजवल्या जाणार तितकेच आपले भजे टम्म फुगतात. सोडा सुद्धा घालायची गरज नसते. इथे आपलं भज्यांचं बॅटर बनवून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि हे भिजत ठेवायचं आहे. इथे आपली थोडीशी पूर्वतयारी करून झालेली आहे. लगेचच आपण मठ्ठा बनवायला घेऊ. मठ्ठा करण्यासाठी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. मठ्ठा हा ताकाचाच छान लागतो आणि आरोग्यासाठी सुद्धा ताकाचाच मठ्ठा फायदेशीर राहतो. या ताकामध्ये 1 चमचा साखर टाकायची, थोडीशी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची, नंतर पाव चमचा यामध्ये मीठ टाकायचं आहे, अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे आल्याचा रस टाकायचा आहे. नंतर 1 चमचा काळं मीठ टाकायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि साखर विरघळेपर्यंत सर्व छान हलवत राहायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला रवीने सुद्धा घुसळून घेऊ शकता. त्यामुळे मठ्ठ्याला मस्त फेस येतो, बबल्स येतात. मठ्ठा आपला तयार झालेला आहे. थोडासा पिऊन बघायचा. एखादं साहित्य कमी वाटलं तर ते परत वाढवू शकता. आता हा बनवलेला मठ्ठा झाकण ठेवून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. दुसरीकडे तांदूळ सुद्धा मस्त भिजले गेलेले आहेत. आपण लगेचच जिरा राईस बनवायला सुरुवात करू. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 1 पळी तेल टाकलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 2 तमालपत्र तोडून टाकायची. नंतर 4 लवंग, 4 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे, 1 मसाला वेलची, 1 हिरवी वेलची, 1 स्टार फूल आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आवडत असेल तर यामध्ये काजूचे तुकडे सुद्धा टाकायचे. मी टाकलेले आहेत. सर्व खडे मसाले 30-40 सेकंद मंद आचेवरती तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. इथे आपण जिरा राईस बनवत असलो तरी सुद्धा इथे मी जिरं थोडंसं कमीच टाकलेलं आहे. तुम्ही जास्त सुद्धा टाकू शकता. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ टाकायचे. तांदूळ टाकत असताना त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तांदूळ सुद्धा मिनिटभर आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतून झाल्यानंतर यामध्ये 2 वाटी पाणी टाकायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. 1 वाटी बासमती तांदूळासाठी 2 वाटी पाणी पुरेसं आहे. सर्व छान एकत्र करून झालेलं आहे. आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची. मोठ्या आचेवरती पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस सर्वात कमी म्हणजेच मंद करायचा आणि भातावरती झाकण ठेवून भात छान 5 मिनिट शिजवून घ्यायचा. अगदी 5 मिनिटांमध्ये भात छान मऊसूत असा शिजतो, कुठेही जळत सुद्धा नाही. फक्त 5च मिनिट झालेले आहे, आपला भात शिजून तयार आहे. मस्त मोकळा आणि सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे आणि तांदूळ सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण शिजलेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हलक्या हाताने एकत्र करून घ्यायची. इथे आपला जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. आता झाकण ठेवून याला बाजूला ठेवायचं. दुसरीकडे तूर डाळ सुद्धा शिजली आहे. आता आपण डाळ तडका बनवून घेऊ.
डाळ तडका बनवण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल मी आधीच टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची. नंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं आणि मिनिटभर तरी तेलावरती हे सर्व परतून घ्यायचं. मंद आचेवरती सर्व मी छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी यामध्ये टाकलेला आहे. कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे आणि ट्रान्सपरंट सुद्धा झालेला आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचं बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं. टोमॅटो कमी ते मध्यम आचेवरती छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा मऊ झालेला आहे. यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर अर्धा चमचा हळद टाकायची, थोडीशी तिखट लाल मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. सर्व मसाले छान मिनिटभर तरी मंद आचेवरती तेलामध्ये परतून घ्यायचे. पावडर मसाल्यांमधला सर्व कच्चेपणा निघालेला आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली आणि घोटून घेतलेली तूर डाळ टाकायची. तूर डाळ शिजल्यानंतर लगेचच मी ती घोटून घेतली होती. मसाल्यांबरोबर तूर डाळ मी छान एकत्र करून घेतलेली आहे. डाळ इथे मला थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे थोडंसं पाणी मी यामध्ये वाढवलेलं आहे. पाणी डाळीमध्ये छान एकत्र करून झाल्यानंतर याला उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला मस्त उकळी आलेली आहे. चमच्याने एकदा याला एकत्र करून घ्यायचं, कारण डाळ घट्ट असल्यामुळे तळाला लागू शकते. नंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि डाळीमध्ये एकत्र करून घ्यायची. आता गॅस सर्वात कमी करायचा आणि 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण याचा तडका बनवून घेऊ. तडका बनवण्यासाठी छोट्याशा कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या तोडून टाकायच्या. नंतर अर्धा चमचा यामध्ये हिंग टाकायचं. नंतर 1 चमचा आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची. लसणाला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत हा तडका आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे हा तडका तयार झालेला आहे. हा गरम गरम तडका फोडणी दिलेल्या डाळीमध्ये टाकायचा आणि अगदी हलक्या हाताने डाळीमध्ये एकत्र करून घ्यायचा. डाळीमध्ये तडका टाकल्यानंतर मिनिटभर तरी मंद आचेवरती डाळ आणि तडका छान एकत्र शिजवून घ्यायचा. इथे आपली तडका डाळ तयार झालेली आहे. हा डाळ तडका किती घट्ट किंवा पातळ ठेवायचा हे तुमच्या आवडीनुसार आहे. आता आपण गोडाचा पदार्थ बनवून घेऊ. आजचा गोडाचा पदार्थ हा अतिशय वेगळा आहे. काय करायचं, त्यासाठी एका कढईमध्ये 1 लिटर दूध घ्यायचं. हे दूध मी आदल्या दिवशी घेऊन आलेली आहे. दूध खराब होऊ नये म्हणून त्याला तपवून सुद्धा घेतलं होतं आणि त्यामुळे त्यावरती साय आली, ती साय सुद्धा यामध्ये घ्यायची. एक वेळ ही साय आपण दुधामध्ये छान एकत्र करून घेऊ. नंतर गॅस मोठा करून दुधाला छान उकळी काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता दुधाला मस्त उकळी आलेली आहे.
मोठ्या आचेवरती दूध छान अर्धा लिटरपेक्षा सुद्धा कमी होणार इतपत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता दुधाला घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे आणि दूध आधीपेक्षा कमी सुद्धा झालेलं आहे. दूध आपल्याला आणखी घट्ट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती एका कढईमध्ये एक वाटी साखर घ्यायची आणि ही साखर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची. सर्वात कमी आचेवरती याला अजिबात चमचा न लावता वितळवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला हळूहळू याचा रंग बदललेला आहे. थोडक्यात काय तर आपल्याला साखरेचं कॅरेमल करून घ्यायचं आहे. पण हे साखरेचं कॅरेमल करत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. साखरेला तांबूस रंग आल्यानंतर आणि साखर थोडीशी वितळल्यानंतर चमच्याने याला छान एकत्र करून घ्यायचं आणि साखर पूर्ण विरघळवून घ्यायची. फक्त लक्षात ठेवा की गॅस कुठेही मोठा करायचा नाही. या साखरेच्या पाकाला तांबूस रंग खूप जास्त पण नको यायला आणि साखरेचा पाक जळला पण नाही पाहिजे. साखर खूप जास्त जळली तर याला तुरट चव येते आणि हा पदार्थ मग खायला अजिबात चांगला लागणार नाही. या साखरेच्या पाकामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि छान एकत्र करून झाल्यानंतर हे साखरेचं पाणी आपल्याला दुधामध्ये टाकायचं आहे. दूध बघू शकता तुम्ही आधीपेक्षा सुद्धा मस्त घट्ट झालेलं आहे. या पद्धतीने पाणी न टाकता साखर वितळून घेतलं तर या स्वीटला रंग सुद्धा खूप छान येतो. तुम्ही बघू शकता मस्त तांबूस रंग आलेला आहे आणि दूध सुद्धा मस्त घट्ट झालेलं आहे. याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू. नंतर एका वाटीमध्ये पोहे खाण्याचे 3 चमचे मिल्क पावडर घ्यायची किंवा एक 10 वालं पॅकेट मिळते ते घ्यायचं. यामध्ये 1 चमचा पिठी साखर टाकायची. नंतर थोडेसे कापून घेतलेले काजू, बदाम आणि पिस्ता टाकायचे. हा सुकामेवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त कितीही टाकू शकता. नंतर थोडासा खाण्याचा हिरवा रंग टाकायचा, 1 चमचा दूध टाकायचा आणि छान याचा गोळा बनवून घ्यायचा. रंग टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि हे मिश्रण भिजवत असताना यामध्ये दूध अगदी थोडं थोडं करून टाकायचं, नाहीतर लगेच हे पातळ होऊ शकतं. इथे आपलं मिश्रण भिजवून झालेलं आहे. नंतर इथे मी स्लाइस ब्रेड घेतलेले आहेत 4. चाकूच्या मदतीने स्लाइस ब्रेडच्या आपल्याला चारही बाजूच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. स्लाइस ब्रेडच्या चारही बाजूच्या कडा आपल्या कापून झालेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे ब्रेड या पद्धतीने ठेवायचे. या ब्रेडवरती अगदी थोडंसं म्हणजे 2 ते 3 थेंब एवढं दूध टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने हे दूध आपल्याला यावरती पसरवून घ्यायचं आहे. नंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलं त्याचे या पद्धतीने गोळे यावरती ठेवायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला या पद्धतीने पॅक करून घ्यायचं. ब्रेडवरती थोडंसं दूध टाकलेलं असल्यामुळे हे लगेचच पॅक होतं, खूप जास्त वेळ याला लागत नाही. इथे चारही गोळे आपले बनवून झालेले आहेत. आता आपण पुढची स्टेप बघू. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये हे 4 बॉल्स किंवा हे गोळे आपल्याला या पद्धतीने ठेवायचे.
आणि आपण आधी जे दूध आटवून घेतलं त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायची. आटवून घेतलेलं हे दूध मी फ्रीजमध्ये पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि आधीपेक्षा तुम्ही बघू शकता खूप घट्ट सुद्धा झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने सर्व दूध या गोळ्यांवरती टाकून घ्यायचं. नंतर थोडंसं काजू, बदाम आणि पिस्त्याने याला छान गार्निश करून घ्यायचं. तुम्हाला या पद्धतीने पाणी न टाकता साखरेचा पाक बनवायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये साखर सुद्धा टाकू शकता. इथे आपला वेगळ्या प्रकारचा गोडाचा पदार्थ बनवून झालेला आहे. आता आपण भाजी बनवून घेऊ. मी आधी सांगितल्याप्रमाणे भाजी आपली ही पनीरची दिसत असली तरी सुद्धा ही पनीरची नाही तर बेसनची आहे. एका पातेल्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. या बेसन पिठामध्ये थोडंसं ताक टाकायचं आणि याचं भज्यांसारखं बॅटर किंवा पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर ताक टाकताना थोडं थोडं करून टाकायचं, कारण जास्त टाकलं तर बेसन पिठाच्या गोठळ्या होऊ शकतात. तुम्हाला ताक टाकायचं नसेल तर 3 ते 4 चमचे यामध्ये तुम्ही दही सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे असलेलं हे ताक थोडंसं कमी आंबट असल्यामुळे यामध्ये परत मी थोडंसं ताक टाकलेलं आहे आणि छान एकत्र करून घेतलं. बेसन पिठाचं हे मिश्रण खूप जास्त घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं किसून घेतलेलं अद्रक, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट, पाव चमचा हळद, चिमूटभर तिखट लाल मिरची पावडर, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे आणि थोडंसं हिंग यामध्ये टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. बेसन पिठाचं हे मिश्रण घट्ट न ठेवता आपल्याला पातळ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी चमच्याने दाखवत आहे. एवढं हे मिश्रण पातळ ठेवायचं आहे. नंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं बेसन पिठाचं सर्व मिश्रण टाकायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती याला एकसारखं ढवळत राहण्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. फक्त मिश्रण शिजवत असताना गॅस कुठेही मोठा करू नका, कमी ते मध्यम किंवा मध्यम ठेवू शकता आणि याला एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर यामध्ये गाठी होऊ शकतात. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्येच मिश्रण मस्त घट्ट होते. हे मिश्रण शिजलं की नाही हे कसं चेक करायचं, असं चमच्यावरती धरून बघायचं आणि खाली पडत नाही आहे आणि हलकंसं गरम झाल्यानंतर हे सेट सुद्धा झाल्यासारखं दिसत आहे. याचाच अर्थ हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि दुसरीकडे मी एका डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. या तेल लावलेल्या डब्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण डब्यामध्ये काढून घेतल्यानंतर एका वाटीला खालच्या बाजूने तेल लावून या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आपण वडी किंवा बर्फी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पसरवतो अगदी तसंच इथे पसरवायचं आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे, तुम्ही तीळ सुद्धा टाकू शकता. आता याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकायची आणि झाकण लावून याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटण करत असताना यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी सुद्धा टाकू शकता.
एकसारखं असं बारीक वाटण बनवून झालेलं आहे आणि दुसरीकडे बेसन पिठाचं मिश्रण सुद्धा पूर्ण थंड झालेलं आहे. आता याला आपण डिमोल्ड करू, म्हणजेच एका ताटामध्ये डबा उलटा करून याला काढून घेऊ. डब्याला तेल लावलेलं असल्यामुळे अगदी सहज हे बाहेर निघते. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. तर चाकूला हवं असेल तर तुम्ही तेल सुद्धा लावून घेऊ शकता, पण मी तेल न लावता याच्या वड्या कापून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी आरामात सहज याच्या वड्या कापल्या गेलेल्या आहेत आणि मस्त लवचिक अशा झालेल्या आहेत. या बेसन पिठाच्या वड्यांची भाजी पनीरच्या भाजीपेक्षा सुद्धा खूप चविष्ट लागते, मस्त मसालेदार आणि चमचमीत. आता आपण याची ग्रेव्ही बनवायला घेऊ, म्हणजे त्याचा रस्सा बनवायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं. नेहमी आपण भाजीमध्ये जे खडे मसाले टाकतो ते सर्व खडे मसाले यामध्ये टाकायचे. मिरे, लवंग, दालचिनी, मोठी इलायची, छोटी इलायची, एक स्टार फूल, थोडीशी जावित्री, थोडीशी कढीपत्त्याची पानं. 10 ते 15 सेकंद तेलावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट सुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. बेसनची कुठलीही भाजी असू देत त्यामध्ये हिंग टाकायचंच, म्हणजे पोटाला जास्त त्रास होत नाही. नंतर बनवून घेतलेलं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं वाटण यामध्ये टाकायचं आणि छान तेल सुटेपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं. हळूहळू वाटणाने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि वाटणाचा रंग सुद्धा आधीपेक्षा बऱ्याचपैकी बदललेला आहे. या स्टेजला यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर पोहे खाण्याचा अर्धा चमचा बेसन पीठ मी यामध्ये टाकलेला आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे ग्रेव्हीला किंवा रस्स्याला एक संथपणा येतो आणि मस्त घट्टसरपणा सुद्धा येतो. मंद आचेवरती 2 मिनिट बेसन पीठ भाजून झालेलं आहे. यामध्ये आता तिखट लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1.5 चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा, अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला यामध्ये टाकायचा आहे. 1 मिनिट झाले, सर्व मसाले मी छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी टाकून घेऊ. तर अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचं आणि सर्वात कमी आचेवरती छान तेल सुटेपर्यंत हे वाटण किंवा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सर्वात कमी आचेवरती मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. आता याला छान एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं. इथे पाणी टाकत असताना अंदाजानेच पाणी टाकायचं आहे. तर मी इथे जवळपास 1.5 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर बनवून घेतलेल्या बेसन पिठाच्या सर्व वड्या टाकायच्या. तुम्हाला हवं असेल किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर ह्या वड्या तुम्ही तेलामध्ये हलक्याशा तळून सुद्धा घेऊ शकता. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार याला शिजवून घ्यायचं.
15 ते 20 मिनिट झालेले आहेत. भाजी मी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि भाजी ही मी थोडीशी घट्टच ठेवलेली आहे. याला रस्सा किती घट्ट पातळ हवा हे तुमच्या आवडीनुसार ठेवायचं. नंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायची. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी पनीरच्या भाजीसारखी दिसत आहे. आता आपण भाजीबरोबर खाण्यासाठी मस्त पराठे बनवून घेऊ. पराठे बनवण्यासाठी काय करायचं, एका ताटामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं, जे आपल्या घरामध्ये चपातीसाठी वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा. आपण चपातीसाठी पीठ भिजवतो तसं पीठ न भिजवता पुरीसाठी कसं पीठ भिजवतो त्या पद्धतीचं पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. पीठ इथे भिजवून झालेलं आहे. यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि मिनिटभर याला छान मळून घ्यायचं. याच भिजवलेल्या कणकेच्या तुम्हाला पुऱ्या सुद्धा लाटता येतात किंवा चपात्या सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी पुऱ्या न करता आज मस्त क्रिस्पी त्रिकोणी पराठा करणार आहे. खूप छान लागतो, तुम्ही नक्की बनवून बघा. भिजवलेल्या पिठापैकी एक छोटासा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा पेढा बनवून घ्यायचा. आजचे हे पराठे बनवण्यासाठी पीठ मुरवत किंवा भिजत ठेवायची गरज नाही, आपण लगेचच पराठे बनवायला घेतलेले आहेत. गोळ्याच्या दोन्ही बाजूने छान पीठ लावून याची एक छोटीशी पुरी लाटून घ्यायची. या पुरीवरती मस्त तेल लावायचं, नंतर यावरती परत सुकं पीठ टाकायचं. सुकं पीठ टाकताना थोडंसं जास्तच टाकायचं. नंतर याचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला फोल्ड करून घ्यायचं आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि परत याचा त्रिकोण बनवून घ्यायचा. पराठा दिसायला सुंदर आणि आणखी जास्त चविष्ट बनण्यासाठी यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडेसे तीळ टाकायचे. तीळ आणि कोथिंबीर हलक्या हाताने यावरती दाबून घ्यायची आणि याचा पराठा लाटून घ्यायचा. फक्त पराठा लाटत असताना याचे त्रिकोण किंवा याचे काटच लाटून घ्यायचे, म्हणजे याचा त्रिकोण शेप कायम राहतो आणि हा गोल होत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला गोल सुद्धा लाटून घेऊ शकता, पण त्रिकोण असेल तर दिसायला सुद्धा छान दिसतो. पराठा मस्त लाटून झालेला आहे आणि चपाती असते त्यापेक्षा याला थोडंसं जाडच ठेवायचं. कोथिंबीर आणि तिळामुळे खूप सुंदर दिसत आहे. लगेच आपण याला भाजून घेऊ. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा हलकासा गरम झाल्यानंतर यावरती पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही बाजू अंदाजे 10 ते 15 सेकंद भाजून झाल्यानंतर यावरती तेल टाकायचं आणि उलटण्याने सर्व बाजूला पसरवून घ्यायचं. आजचे हे पराठे खूप जास्त क्रिस्पी न करता मी थोडेसे सॉफ्ट ठेवलेले आहेत, त्यामुळे मी मध्यम ते मोठ्या आचेवरती याला भाजून घेतलेला आहे. तुम्हाला मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत हवे असेल तर कमी ते मध्यम आचेवरती याला मस्त भाजून घ्यायचं. दोन्ही पराठे मस्त भाजून झालेले आहेत. कोथिंबीरीमुळे खूप सुंदर दिसत आहे आणि तिळामुळे चवसुद्धा अप्रतिम लागते. ऑलमोस्ट सर्व स्वयंपाक आपला बनवून झालेला आहे. आता फक्त तळण बाकी आहे. तर आपलं भज्यांचं पीठ सुद्धा मस्त भिजलेलं आहे. पीठ मला थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि याला थोडंसं पातळ करून घेतलं. आज मी बटाटा भजी करणार आहे. त्यासाठी बटाट्याची साल काढून त्याचे चिप्स पाडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बटाट्याचे काप भज्याच्या पिठामध्ये टाकायचे आणि तेलामध्ये छान तळून घ्यायचे. पण भजी तळायच्या आधी पापड तळून घेऊ.
पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक पापड सोडायचा आणि तळून घ्यायचा. हे पापड मी घरी बनवलेले आहेत. मूग डाळ आणि उडद डाळीचे हे पापड आहेत. याची रेसिपी सुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की बघा. नंतर इथे चिकाची कुरडई मी तळून घेत आहे. तळणीच्या पदार्थामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठले पण पापड किंवा कुठल्या पण कुरडया तळून घेऊ शकता. अगदी फुलांप्रमाणे ह्या कुरडया मस्त फुललेल्या आहेत, याला काढून घेऊ. नंतर इथे माझ्याकडे काही नाचणीचे पापड आहेत, तर हे पापड सुद्धा आपण तळून घेऊ. पापड सुद्धा तळून झालेले आहेत. आता याला तेलामधून काढून घेऊ. लगेचच भजी तळायला घेऊ. आपण जे बटाट्याचे चिप्स किंवा बटाट्याचे काप करून घेतले होते ते बेसन पिठामध्ये घोळवून घ्यायचे आणि तेलामध्ये एक एक करून सोडायचे. या भजीच्या मिश्रणामध्ये मी बारीक चिरून हिरवी मिरची टाकलेली होती, पण तेव्हा व्हिडिओ ऑन करायला विसरले, त्यामुळे ते दाखवू शकले नाहीत. भजी सुद्धा तळून झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहेत. आजचा संपूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. लगेच जेवणासाठी ताट वाढून घेऊ. एका प्लेटमध्ये मस्त चमचमीत अशी मसालेदार बेसनची भाजी, त्या बाजूने डाळ तडका, नंतर स्वीट, मस्त मोकळा सुटसुटीत काजू घालून बनवलेला जिरा राईस, नंतर तळलेला पापड, तळलेली कुरडई, नाचणीचे पापड आणि मस्त टम्म फुगलेले बटाट्याचे भजी आणि सर्वात महत्त्वाचं जेवणाची चव वाढवणारा कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर आणि तीळ लावून भाजलेले मस्त त्रिकोणी पराठे, सोबतच मस्त मसालेदार आणि थंडगार ताकाचा मठ्ठा आणि जेवण झाल्यानंतर पिण्यासाठी पाणी. नादच खुळा. असं वाढलेलं ताट बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना? मग या गुढीपाडव्याला हीच थाळी किंवा हेच सर्व पदार्थ तुमच्या घरी तुम्ही नक्की करा. तुम्हाला कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा. असे चमचमीत पदार्थ पाहून मला खाण्याचा मोह आवरत नाही, त्यामुळे मी खाऊन टाकते. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका.